नमस्कार मित्रांनो, learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई आयकर विभागामध्ये जी भरती निघाली आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. Income tax department इथे ही भरती निघाली आहे. तर यामध्ये Inspector, Steno, Tax Assistant, CA, MTS अशा विविध पदांसाठी भरती निघाली आहे. यासाठी एकूण 291 इतकी ही पदे आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे इथे तुम्हाला कुठलीही परीक्षा द्यायची गरज नाही. जर तुम्ही स्पोर्ट्समधून असाल तर तुमच्यासाठी इथे ही सुवर्ण संधी आहे. तर सगळी इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच अशा भरतींचे अपडेट्स, नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, कार्यालय प्रधान मुख्य आयकर आयुक्त, मुंबई. त्यानंतर पूर्ण इन डिटेल माहिती आपण पाहणार आहोत. Date of issue of notification, त्यानंतर लास्ट डेट ऑफ सबमिशन 19 जानेवारी ही शेवटची तारीख आहे या फॉर्मसाठी अप्लाय करायची. त्यानंतर पुढे आपण वॅकेन्सी आणि पोझिशन पाहणार आहोत. तर name of the post, number of vacancies किती आहेत, त्यांचं पे लेवलमध्ये तुमचं सॅलरी किती आहे, असं सगळं इन्फॉर्मेशन इथे आहे. तर सगळ्यात पहिले Inspector of Income Tax ITI, त्यासाठी एकूण 14 वॅकेन्सीज आहेत आणि सॅलरी आहे 44,900 to 1,42,400. त्यानंतर स्टेनोग्राफर ग्रेड 2 स्टेनो यासाठी ही हे नेम पोस्ट आहे आणि त्याचं किती वॅकन्सीज आहेत तर एकूण 18 वॅकन्सीज आहेत. त्यानंतर टॅक्स असिस्टंट आहेत, मल्टीटास्किंग स्टाफ हे आहेत तर आणि कॅन्टीन अटेंडंट. तर आपण इथे पाहू शकतो टॅक्स असिस्टंट यासाठी सगळ्यात जास्त यासाठी 119 इतकी पदे आहेत आणि मल्टीटास्किंग स्टाफ MTS यासाठी 137 ही पदे आहेत. म्हणजे टॅक्स असिस्टंट आणि मल्टीटास्किंग स्टाफ यासाठी इथं सगळ्यात जास्त पदे आहेत. त्यानंतर इथे त्यांनी नोटमध्ये दिलं आहे, Candidate can apply for the post of Inspector of Income Tax or Stenographer grade or Tax Assistant or multitasking staff or canteen attendant or for the above post in a single application. म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या पोस्टसाठी कुठल्याही पोस्टमधून फक्त एक पोस्टसाठी सिंगल ॲप्लिकेशन करू शकतात, एकापेक्षा जास्त अर्ज तुम्ही करू शकत नाही, अप्लाय करू शकत नाही, असं त्यांनी इथे सांगितलं आहे. त्यानंतर सिलेक्शन क्रायटेरिया दिला आहे की तुमचं सिलेक्शन कसं होणार. त्यानंतर the meritorious sportsmans will be consider for appointment based on the following criteria. म्हणजे आता जर तुम्ही स्पोर्ट्समॅनमध्ये असाल किंवा तुमचं खेळाशी संबंध येत असेल तर तुम्ही कुठल्या क्रायटेरियामध्ये तुमचं कन्सिडर होऊ शकतं असं त्यांनी इथे दिलेलं आहे. ऑर्डर ऑफ प्रेफरन्स दिलेला आहे. त्यानंतर फर्स्ट प्रेफरन्समध्ये आहे to those candidate who have represented the country in international competition with the clearance of the Department of Youth Affairs and Sports.
जर तुम्ही इंटरनॅशनल कॉम्पिटिशनमधून जर झालं असेल तुमचं, म्हणजे खेळून झालं असेल किंवा तर ते डिपार्टमेंटल ऑफ युथ अँड अफेअर्सचं जे आहे त्यातून तुमचं सिलेक्शन फर्स्ट प्रेफरन्स भेटू शकतो. Second preference to those who have represented a state union territory. जर तुमचं state union territory or senior or junior level national चॅम्पियनशिपमध्ये तुमचं organise by the National Sports Federations recognized by the Department of Youth Affairs and Sports of National Game organized by Indian Olympic Association. असं सगळं त्यांनी इथे दिलेलं आहे. नंतर थर्ड प्रेफरन्स. थर्ड प्रेफरन्स कोणाला आहे? To those who have represented university and inter university competition. तर थर्ड प्रेफरन्स कोणाला आहे की ज्यांनी युनिव्हर्सिटी किंवा इंटर युनिव्हर्सिटीला रिप्रेझेंट केलं असेल त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर फोर्थ प्रेफरन्स आहे to those who have represented the state schools in the national sports games for the school conducted by All India School Games. जे स्कूल कंडक्ट करतात ऑल इंडिया गेम, त्यांच्यात जर तुमचं झालं असेल तर तुम्हाला फोर्थ प्रेफरन्स आहे. आणि फिफ्थ प्रेफरन्समध्ये to those who have been awarded national award in physical efficiency under National Physical Efficiency Drive. त्यानंतर सिक्स प्रेफरन्स आहे to those who have represented a state, union territory, university, state school teams at the level mentioned in categories B and D but could not win a medal or position in the same order or preference. म्हणजे सिक्समध्ये कोणाला दिलं आहे? Who represented state, union territory, university, state school टीम्सचं असेल, पण कुठलं दिलं असेल? बी आणि डी. बी आणि डी आपण जसं पाहू शकतो, सेकंड प्रेफरन्समध्ये स्टेट आणि युनियन टेरिटरीज होतं आणि फोर्थमध्ये म्हणजे डीमध्ये जे होतं ते कुठलं होतं? म्हणजे तुमचं स्टेट स्कूलचं असतं ते नॅशनलचं स्पोर्ट्स गेम्सचं ते असेल तर, but could not win a medal, म्हणजे तुमचं मेडल नसेल इन the same order, तर ते तुम्हाला जे कुठलं प्रेफरन्स आहे तर ते सिक्स प्रेफरन्सला दिलं जाणार. त्यानंतर in the event of tie, those who have secured a higher position or won more than one medal may be given the preference. आता त्यानंतर पण प्रेफरन्स कोणाला दिलं जाईल की ज्याने हायर पोझिशनला सिक्युअर झाला, म्हणजे तो जिंकला आहे आणि त्याने एकापेक्षा जास्त मेडल जर त्याने जिंकलेले असतील तर त्यांना इथे फर्स्ट प्रेफरन्स दिला जाणार आहे. त्याच्यानंतर participation in individual and team event item may be given the same preference. जर तुम्ही पार्टिसिपेशन केलं असेल किंवा इंडिव्हिज्युअल किंवा टीम इव्हेंट थ्रू जर तुमचं झालं असेल तरी तुम्हाला जे आहे सेम प्रेफरन्स आहे. त्यानंतर no preference may be given for winning more than one medal. त्यानंतर list of games and sports दिला आहे यांनी की तुमचं कुठला म्हणजे कुठला स्पोर्ट्स थ्रू तुमचं वगैरे इथे झालं असेल किंवा तुम्ही कुठल्या स्पोर्ट्समधून जिंकून आला असेल तर त्यांनी इथे सिरियल नंबर आणि नेम ऑफ स्पोर्ट्स असं सगळं दिलं आहे. आर्चरी दिलं आहे, ॲथलेट्स दिलं आहे, असं सगळं इथे त्यांनी दिलेलं आहे.
त्यानंतर इथे त्यांनी लिस्ट ऑफ ऑथॉरिटीज दिल्या आहेत. List of authorities competent to award certificates on eligibility for recruitment of sports person दिलेलं आहे. तर तुमचं कॉम्पिटिशन कुठलं आणि तुम्हाला कुठला सर्टिफिकेट ऑथॉरिटीचं आहे ते दिलं आहे. जर तुमचं इंटरनॅशनल कॉम्पिटिशन असेल तर तुम्हाला Secretary of the National Federation of the Game कन्सर्टचं पाहिजे. त्यानंतर जसे आपण पाहू शकतो, नॅशनल कॉम्पिटिशनचं तुम्हाला पाहिजे असेल तर कुठलं आहे, इंटर युनिव्हर्सिटी टुर्नामेंट्सचं दिलं आहे, नॅशनल स्पोर्ट्स गेम्स फॉर स्कूल्सचं दिलं आहे आणि लास्ट आहे ते फिजिकल एफिशियन्सी ड्राईव्ह त्याचं दिलं आहे. त्यानंतर एलिजिबिलिटी दिली आहे. तुमचं nationality, citizenship, the candidate must be citizen of India, तुम्ही भारताचे नागरिक पाहिजे. त्यानंतर एज लिमिट दिलं आहे की किती एज लिमिट आहे. इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स यासाठी दिला आहे. Stenographer grade 2, tax assistant अशा सगळ्यांसाठी इथे एज लिमिट त्यांनी दिलेलं आहे. रिलॅक्सेशन ऑफ एज पण दिलं आहे. जसं आपण पाहू शकतो की हे अप्पर एज लिमिटचं जे आहे ते 5 इयर्स आणि 10 इयर्सचं जे आहे ते SC ST कॅन्डिडेटसाठी आहे. त्यानंतर असेशनल एज्युकेशन क्वालिफिकेशन दिले आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे? तर इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्ससाठी a degree from recognized university or equivalent qualification. तर इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्ससाठी तुमचं कुठल्याही स्ट्रीममधून डिग्री, पदवी झालेली पाहिजे आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर 2, तर स्टेनोग्राफर 2चं जे आहे ते ग्रेड 2चं जे आहे ते कुठलं आहे? 12th class passed or equivalent from a recognized board or university. तुमचं स्टेनो जर आहे तर तुमचं 12th class पाहिजे आहे कुठल्याही रिकग्नाइज बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीमधून. त्यानंतर टॅक्स असिस्टंट आहे, त्यासाठी a degree from recognized university or equivalent qualification. तर टॅक्स असिस्टंटसाठी सुद्धा तुमचं डिग्री, पदवी असणं आवश्यक आहे. मल्टीटास्किंग स्टाफ, त्यासाठी तुमचं मॅट्रिक्युलेशन ऑर इक्वलंट पास, म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफसाठी तुमचं 10वी पास असणं आवश्यक आहे. आणि कॅन्टीन अटेंडंट CA यासाठी सुद्धा तुमचं मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी पास असणं आवश्यक आहे. इथे त्यांनी how to अप्लायसुद्धा दिलं आहे की कसं अप्लाय करायचं. तर या वेबसाईटवर जाऊन https://www.incometaxmumbai.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर इथे त्यांनी सर्टिफिकेट्स दिले आहे की तुम्हाला कुठले सर्टिफिकेट्स जे आहे ते लागणार आहेत. तुमचं मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वीचं रिझल्ट सर्टिफिकेट, एज्युकेशन क्वालिफिकेशन, बाकीचे सर्टिफिकेट्स, कास्ट कम्युनिटी, जर तुम्ही कास्ट निगडीत असाल, कास्टमध्ये असाल कॅटेगरीमध्ये, तर ते तुमचं कास्ट सर्टिफिकेट, स्पोर्ट्स गेम्सचं जे तुम्ही आता कुठल्या स्पोर्ट्समध्ये जे जिंकला आहात तुमचं सर्टिफिकेट वगैरे, तर ते स्पोर्ट्सचं गेमचं सर्टिफिकेट पाहिजे आहे. कुठल्या लेवलचं जिंकला ते सुद्धा सर्टिफिकेट पाहिजे आहे.
त्यानंतर बाकी जसं दिलं आहे, certificate on eligibility for requirement of स्पोर्ट्समॅनसाठी आहे, सर्टिफिकेट ऑफ PWBD आहे, NOC from the present employers सगळं दिलेलं आहे. इथे ॲप्लिकेशन फी दिली आहे. ॲप्लिकेशन फी किती आहे? तर 200 ही ॲप्लिकेशन फीज आहे. त्यानंतर इथे त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, ॲडिशनल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, हे तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इन्कम टॅक्स भरती याबद्दल माहिती घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा झाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.